नमस्कार, आज किचनमध्ये बनणार आहे एकदम खुसखुशीत असा मस्त जाळीदार म्हैसूर पाक. चला तर झटपट सुरुवात करूया. म्हैसूर पाक बनवण्यासाठी इथे मी 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे सर्व मेजरमेंट मी एकच कपाने घेतलेलं आहे. आणि बेसन पीठ हे एकदम बारीक असायला हवं, जाडसर नको आहे. बारीक असलं की म्हैसूर पाक छान होतो. तर आपण एका चाळणीने सर्वात प्रथम हे चाळून घेऊया, कारण पीठ चाळून जर घेतलं तर जेव्हा म्हैसूर पाक बनवतो त्यामध्ये पिठामध्ये गाठी वगैरे राहत नाही, म्हणून अशी हे पीठ आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं. तर एका बाउलमध्ये काढून घेतले. आता ज्या कपाने आपण बेसन पीठ घेतले त्याच कपाने मी इथे वितळून साजूक तूप घेतलेलं आहे. घट्ट घ्यायचं नाही, असं वितळलेलंच घ्यायचं आहे. थोडंसं टाकायचं आणि त्यामध्ये मिक्स करायचं. थोडं थोडं टाकत आपल्याला पातळसर असं याचं मिश्रण तयार करायचं आहे. एकदम टाकायचं नाही. जवळपास आपल्याला अर्ध तूप यामध्ये लागणार आहे. तुम्ही या तुपाच्या जागी तेलसुद्धा वापरू शकता. तर बघा, मस्त आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. पीठ चाळून घेतल्यामुळे यामध्ये गाठी वगैरे होत नाही आणि पटकन मिक्स होतं. अर्ध तूप आपलं शिल्लक राहिलेलं आहे. चला पुढची प्रोसेस बघूया. तर इथे मी त्याच कपाने 1 कप साखर घेतलेली आहे आणि अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. पॅनमध्ये अर्धा कप पाणी टाकायचं आणि 1 कप साखर टाकून आपल्याला याचं हे मिश्रण वितळून घ्यायचं आहे. साखर पूर्ण आपल्याला मेल्ट करून घ्यायची, म्हणजे एक तारी पाक बनवायचा आहे. साखर वितळली की 1-2 मिनटामध्ये आपला हा पाक तयार होतो. तुम्ही बघू शकता, असा एक तारी पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. म्हणजे साखर वितळल्यानंतर फक्त एक 5 मिनटं ठेवायचा आहे, म्हणजे आपला पाक तयार होतो. त्यामध्ये मी इथे केवडा इसेन्स 1-2 थेंब टाकलेला आहे. तुम्ही रोज इसेन्स किंवा वेलची पावडर तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर बघा, आपला पाक तयार झालेला आहे. त्यामध्ये आता हे मिश्रण ओतायचं आहे आपल्याला आणि गॅस मंदच ठेवायचा आहे. फुल गॅस लगेच करायचा नाही आहे, कारण आपल्याला हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे, नाही तर आपला म्हैसूर पाक कच्चा राहील. तर बघा, मिश्रण आपलं थोडं थोडं घट्ट होत चाललेलं आहे. साखरेच्या पाकामध्ये हे पिठाचं मिश्रण एकदम मिक्स झालेलं आहे. आता आपलं अर्धा कप शिल्लक तूप राहिलेलं आहे, ते थोडं थोडं करून यामध्ये टाकत जायचं आहे. तर बघा, मी थोडंसं आधी तूप टाकलेलं आहे, ते सर्व या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचे. गॅस एकदम मंद आहे, मंद गॅसवरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, म्हणजे पीठ छान भाजलं जातं. आणि राहिलेलं तूप पण मी यामध्ये टाकलेलं आहे. तर बघा, एकसारखं आपल्याला हे मिश्रण ढवळत राहायचं आहे. आता तुम्हाला यात जाळी वगैरे अजिबात दिसत नाही आहे. आता थोडंसं असं मिश्रण घेऊन ताटावर थंड करून घ्यायचं आणि हातावर अशी गोळी करून बघायची. हे जर हाताला चिटकलं नाही तर समजायचं आपलं पीठ भाजत आलेलं आहे.
तर बघा, भाजत आलं की असं तव्याला पॅनला सोडतं आणि फुल गॅस करून एक 2-3 मिनटं आपल्याला हे मस्त असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे याला छान जाळी पडते. तर बघा, मस्त एक 5 मिनटात आपलं पीठ तयार झालेलं आहे. इथं डब्यामध्ये मी बटर पेपर खाली टाकलेला आहे, त्यावर हे मिश्रण ओतणार आहे. तुम्ही बघू शकता अशी मस्त अशी जाळी पडलेली आहे, अजिबात जास्त वरून दाबायचं वगैरे नाही. आणि तूप तर बघू शकता तुम्ही एकदम परफेक्ट प्रमाणात झालेलं नाही आहे, अजिबात जास्त वगैरे झालेलं नाही. व्यवस्थित फक्त एकसारखं करून घ्यायचं. तुम्हाला आवडत असेल तर गार्निशिंगसाठी पिस्ता, काजू, बदामचे काप वरून टाकू शकता. तर बघा, मस्त असा आपला म्हैसूर पाक तयार आहे. एक 10-15 मिनिटात आपण याला काप करून घेऊया. गरम असतानाच आपण याला कापून घ्यायचे आणि मग नंतर थंड करून घ्यायचं आहे. बघू शकता कापताना सुद्धा तुम्हाला कळत असेल की एकदम मस्त असा ढिसूळ आपला म्हैसूर पाक झालेला आहे. तर बघा, मस्त अशा वड्या झालेल्या आहे. मस्त बाहेर स्वीटमध्ये भेटतो तसा आपला म्हैसूर पाक झालेला आहे, एकदम ढिसूळ असा. बघा, मस्त असा खरपूस आपला म्हैसूर पाक झालेला आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते. आतून मस्त अशी जाळी पण पडलेली आहे आणि मी तुम्हाला दाखवते दोन बोटांनी सुद्धा आरामात हा फुटला जातोय किंवा असा चुरगळला जातोय, म्हणजे एवढा ढिसूळ झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.